Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूरमध्ये भूगर्भातील संशोधनासाठी खास बोअर. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर शहरात केंद्र सरकारच्या जल मंत्रालयाच्या वतीने एक अत्याधुनिक बोअर घेण्यात आला आहे. हा बोअर केवळ पाण्याचा स्रोत म्हणून नाही, तर पृथ्वीचे थर्मामीटर, तापमापी म्हणून काम करेल. या बोअरच्या मदतीने भूगर्भातील पाण्याची पातळी, माती आणि खडकांचे नमुने, पाण्यातील रासायनिक घटक तसेच भूगर्भातील पाण्याची दिशा आणि हालचालींची नोंद घेणे शक्य होणार आहे. शहरातील नगरपालिकेच्या मोकळ्या जागेत जवळपास दोनशे फूट खोल बोर घेण्यात आला आहे. प्रत्येक दहा फुटाला भूगर्भातील मातीची तसेच खडकांचे नमुने घेतले आहेत. घेतलेले नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून भूवैज्ञानिक त्या नमुन्यांची तपासणी करणार आहेत. तसेच खुल्या बोअरमध्ये एक यंत्र सोडले जाणार आहे. या यंत्राद्वारे भूगर्भाचा अभ्यास करण्यात मदत होणार आहे. या विशेष प्रकल्पाचा उद्देश भूगर्भातील बदलांचा सखोल अभ्यास करणे हा आहे. या बोअरमधून मिळणाऱ्या माहितीचा उपयोग भूवैज्ञानिकांना पाणी व्यवस्थापन आणि भूगर्भातील हालचाली समजून घेण्यासाठी होणार आहे. या नोंदींच्या आधारे भविष्यात भूगर्भातील पाण्याच्या उपलब्धतेचा आणि गुणवत्तेचा अचूक अंदाज लावता येईल. या संशोधनामुळे अहमदपूर आणि परिसरातील पाणी टंचाईवर दीर्घकाळ चालणाऱ्या उपायांसाठी मदत होईल अशी अपेक्षा आहे. ही योजना अहमदपूर शहराच्या पाणी सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. यामुळे भूगर्भ संशोधनाला एक नवी दिशा मिळेल आणि त्यातून मिळणारे निष्कर्ष जलव्यवस्थापनासाठी एक मौल्यवान साधन ठरणार आहे. ADARSH MAHARASHTRA NEWSकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.